नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाववडा आणि पाववड्याची चटणी कशी बनवायची तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण पाववडा बनवण्यासाठी घेतो आहे तेल घेतलं आहे कढईमध्ये. कढईत सर्वात पहिले तेल तापायला ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले तेल तापायला ठेवलं आहे आपण. आता त्यासाठी लागणारे साहित्य आपण काढून घेतले आहे. आता मी टाकतानाच तुम्हाला सर्व दाखवते. बेसन घेतलं आहे अंदाजे, सोडा घेतला आहे हाफ टीस्पून, मीठ घेतलं आहे चवीनुसार, हळद घेतली आहे, ओवा घेतला, मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं. आता आपलं छानपैकी पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे, भिजून घेतलं आहे आपण. आता आपण प सर्वात पहिले चटणीची चटणीसाठी लागणारे भजी काढून घेतले आहे. भजी छान क्रिस्पी हो होईपर्यंत छानपैकी तळायचे आहे मंद गॅसवर. छान क्रिस्पी करून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिले हाय फ्लेम ठेवायचं आहे, नंतर मग थोडासा गॅस कमी करायचा. छान तेल तापल्यानंतरच भजी टाकल्या टाकायची आहे. आता आपण त्याच पिठामध्ये आपण पाव मस्तपैकी तळायचा आहे. दोन्ही पावडे आपण टाकून घेऊया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. कोणाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भजी टाकून घ्यायचे आहे. भजी थंड होऊन द्यायचे सर्वात पहिले. थंड झाल्यानंतरच ते घ्यायचे आहे. गरम भजी जर बारीक केले तर त्याचा गोळा होऊन जातो. लसूण, लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे जास्ती गोळ फिरवायचं नाही आहे, थोडंसंच फिरवायचं आहे. थोडीशी जाडसरच ठेवायची चटणी आपली. बघू शकता अशाच पद्धतीने चटणी बनवायची आहे, खूप छान लागते ती. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया.
अशाच पद्धतीने सर्वांनी करून बघा, खूप छान चटणी होते, पाववडा पण खूप छान होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चॅनलमध्ये नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.